नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या चण्याची भाजी. म्हणजे जे आपले गावठी हरभरे असतात ना काळे, त्याची आपण आहेत ना अशी झणझणीत मस्त अशी मसाल्याची भाजी बनवणार आहे. तर जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप नका करू, व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, म्हणजे कळतं की कशा प्रकारे बनवले, त्याच्यामध्ये काय छोटे छोटे टिप्स वापरले आहे हे आपल्याला त्याच्यामध्ये कळतं. म्हणून एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठे स्किप नाही करायचं आहे. हे आहेत ना गावठी काळे हरभरे, तर त्याची भाजी आज आपण बनवणार आहे. आणि मी इथनं ही जरा हटके जरा वेगळ्या पद्धतीने बनवते भाजी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून माझा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. चण्याची भाजी तुम्ही बनवायला घेतली होती. काळे चणे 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 म्हणजे आपले जे हरभरे असतात ना गावठी हरभरे, तर ते गावठी हरभरे आहेत ना मी रात्रीच भिजायला घालून घेतले होते आणि ते व्यवस्थित भिजवून घेतले आणि छान असे 4 ते 5 पाण्याने धुवून घेतले व्यवस्थित. आणि धुवून घेतल्यानंतर आहेत ना काय केलं, ह्या ज्या स्टीलचा कुकर घेतला आणि त्या स्टीलच्या कुकरमध्ये मी इथं शिजवून घेत होती आधी. तर काय त्याच्यामध्ये सर्व घालून घेतले मी जेवढे मला हवे होते तेवढे, आणि इथं पाणी घालून घेतलं मी. तर पाणी घातल्यानंतर आहेत ना आपल्याला काय करायचं आता याच्यामध्ये आहेत ना थोडंसं मीठ आणि हळद घालायचं आहे. आणि मीठ हळद घालून जर शिजवून घेतलं ना तर चव पण खूप छान लागते आणि शिजलं पण पटकन जातं. तर इथं मी इथनं एक चमचा आधी मीठ घालून घेतलं होतं, नंतर आपल्याला भाजीमध्ये पण घालायचं आहे, त्याच्यामुळे इथनं शिजापुरतं फक्त शिजायला फक्त एकच चमचा इथं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथनं आता क्वांटिटीनुसार घ्यायचं आहे, तुम्ही किती क्वांटिटी घेता त्याच्यावरती असतं सर्व. तर मी काय केलं, इथं 1 चमचा मीठ घालून घेतलं आणि इथं हळद पण इथनं अर्धा चमच अशी घालून घेतली आणि व्यवस्थित असं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं घेत नाही म्हणजे शिजायला पण जरा छान जातं. तर एकदम थोडंसं ड्रॉप भर तेल इथं मी घालून घेतलं आहे, तर हे नक्की घालायचं आहे. तर याला चव पण छान येते आणि भाजीला कलर पण खूप छान येतो आणि शिजला पण पटकन जाते. तर हे छोटे छोटे टिप्स आहेत ना जरा लक्षात घ्यायचे आहे. आणि ते मी इथनं थोडेसे खडे मसाले घेतले होते. आता जरा वेगळ्याच पद्धतीने बनवते मी भाजी. एक चक्री फूल घेतलं होतं, 4 लवंग घेतल्या होत्या, 4-5 मिरे घेतले होते आणि आपल्या ज्या हिरव्या आपली वेलदोडे असतात ना ते घेतले होते, जिरे घेतले आणि खसखस घेतली होती मी आणि तेजपानं आणि इथनं दालचिनी पण घेतली इथं. पण दालचिनी आणि तेजपानं आपल्याला ना गरम करून नाही घ्यायचे. आणि बाकी सर्व मसाले आहेत ना मी थोडे थोडेसे थोडेसे गरम करून घेतले, जास्त नाही गरम करायचे, थोडेसे असे भाजून घ्यायचे. आणि दालचिनी आणि ना हे जे तेजपान आहेत ना आपल्याला हे नंतर घालायचे. परत पॅनमध्ये मी काय केलं होतं, थोडंसं तेल घालून घेतलं आणि जो कांदा कापून घेतला होता ना तो कांदा आपल्याला इथं परतून घ्यायचा होता. कांदा पण आहेत ना आपल्याला जास्त नव्हता परतायचा, त्याच्यात मी कांदा, लसण, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि अद्रक हे घेतलेलं होतं सर्व. तर आधी फक्त कांदा आपल्याला इथं परतायचा होता. तर कांदा येत ना मी ह्या पॅनमध्ये घालून घेतला व्यवस्थित आणि तो परतायला घेतला. तर आपल्याला कांदा परत त्यांनी पण येत ना लक्षात ठेवायचं आहे की ही छोलेची आपल्याला ही जे आपले जे हरभरे आहेत ना, हरभऱ्याच्या भाजीची ना टेस्ट अजिबात तशी बदलायला नाही पाहिजे. आणि ना मग त्याच्यासाठी ना कांदा जास्त असं भाजायचा नाही, जास्त काळा नाही करायचा आहे. तर मी छान असं भाजून घेतला होता कांदा, इथं मस्त परतून घेतला होता. आणि हे बाकीचं सर्व इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायला घेत होती. आता हिरव्या मिरच्या, परत अद्रक, अजून आपलं लसण आणि ही आपली जे कोथिंबीर होती ती कोथिंबीर आणि हे जे मसाले घेतले होते खडे मसाले थोडे थोडे भाजून ते पण सर्व घेतले होते मी इथं दळायला.
तर व्यवस्थित अशी दळायला मी ती घालून घेतली आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हा जो कांदा आता बघू शकता तुम्ही, कांदा अजिबात पण असं जाळलेला वगैरे नाही आणि अजिबात काळा केलेला नाही, म्हणजे थोडासा एकदम ब्राउनिश ब्राउनिश असं करून घेतलेला आहे मी. तो पण सर्व असा काढून घेतला मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि तो दळायला घेतला आहे. आता इथे आहेत ना मी काय केलं, गरम गरम घालून घेतलं आहे. आता फक्त मी याच्यामध्ये घालून ठेवलं आहे, पण मी काय करणार आहे आता याच्यामध्ये ना थोडंसं थंड होऊन देणार आहे तो आणि नंतरच करणार आहे. तर इथं काय केलं आहे मी, टमाटा घेतला आहे एक, तर मीडियम साईजचा, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही. तर याच्यामध्ये ना टमाट्याची एकच नंबर चव लागते ह्या आपल्या ज्या हरभऱ्याच्या भाजीमध्ये, म्हणजे छोलेची भाजी पण म्हणतात याला कोणी कोणी, तर आपण मराठीमध्ये आपण हरभऱ्याची भाजी म्हणतो, मसाल्याची हरभऱ्याची भाजी. तर हे मी सर्व दळून घेतलं होतं मिक्सरमध्ये. आणि इथं फोडणी द्यायला एक कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं हवं तेवढं आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली. आता जिरे मोहरीत ना मी अर्धा अर्धा चमचच घातला आहेत. आणि इथं आहेत ना आपली ही जी घरी बनवलेली धना पावडर आहेत ना, ती धना पावडर मी 2 चमचे घालून घेतली. धने पण घालून घेतले आणि तुम्ही असे भाजायला तरी पण चालते आणि अशी पावडर जर घेतली तरी पण चालते. तर इथं मी कढीपत्ता पण असा मस्त फ्राय करून घेतला आहे आणि जो मसाला आपण घेतला होतात ना दळून, तर तो फ्राय करायला घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि हे आपलं हे सर्व घालून घेतले आहेत व्यवस्थित मी आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छान हे मसाला वगैरे सगळं असा परतून घेतला का व्यवस्थित त्याला थोडंसं तेल सुटवून द्यायचं आहे असं व्यवस्थित. व्यवस्थित तेल सुटलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर मसाल्यात मी लाल तिखट घातलं आहे, थोडंसं कशी काश्मीरी लाल मिरची असते ना ती पण घालून घेतली आहे आणि थोडासा गरम मसाला आपला घरचा तो घालून घेतला आहे, म्हणजे थोडं थोडं घातलं आहे आपल्याला, जास्त तिखट पण नव्हतं करायचं. आणि हळद पण म्हणजे सर्व मी एक एक चमच इथं घालून घेतले आहेत आणि हळदपर्यंत थोडी अर्धा चमचला वर घालून घेतली आणि मस्त फ्राय करून घ्यायचे. आता हे मसाले आहेत ना फ्राय फ्राय करताना आपल्याला असे जळून वगैरे द्यायचे नाही, जास्त असे काळे वगैरे करायचे नाही. त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेणार आहे मी. आता जे मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतले ते व्यवस्थित त्याच्यातच पाणी घालून घ्यायचं आणि ते ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. आणि ह्याच मसाल्यामध्ये ह्या ह्या ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घेतले ना आपण त्याच्यामध्ये, त्याच्यातच आपल्याला आहेत ना हे मसाले थोडेसे शिजून द्यायचे, म्हणजे थोडेसे होऊ द्यायचे त्याच्यामध्ये. त्याची चव येत ना इतकी छान लागते ना, खूपच मस्त एकदम भन्नाट चव लागते याच्यामध्ये. तर हे आहेत ना आपले जे चणे होते ना ते आपण असे आपले गावठी हरभरे होते शिजून घेतले होते, तर बघा इतके छान शिजले होते ना, खूपच मस्त आहे बघा. आणि छान असे हाताने दाबल्या दाबले असे फुटत होते ते, असेच आपल्याला झाले पाहिजे. तर मी ना 6 ते 7 शिट्ट्या इथं काढून घेतल्या आहेत. गावठी हरभरे होते त्याला थोडासा वेळ लागतो. आणि हे बघा आपला मसाला असा छान शिजला होता आणि इथला मस्त त्याला असं तेल पण सुटलं होतं, एकच नंबर, खूप भारी. आणि मग मी काय केलं, हे चणे आहेत ना आपले जे हरभरे भिजले आपले शिजून घेतले ते त्याच्यामध्ये घालून घेतले. आता पाणी पाणी मी घेतलं नाही, फक्त वरचे वरचे हरभरे होते ना त्याच आधी ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे मसाल्यामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे होते म्हणून ते ना असे आधी चणे चणेत मी सगळे असे काढून घेतले होते व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने. आणि ना मस्त असे याच्यामध्ये ना घालून आणि आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे थोडेसे ह्याच मसाल्यामध्ये थोडेसे असे. आणि थोडीशी उकळी आली ना त्याला की मग आपल्याला त्याला येत ना जे आपलं ते पाणी असतं ना ते पाणी घालून घ्यायचं आहे.
तर इथं पाणी पण घालताना आता मी पुढं सांगतेच आहे. तर हे आधीच ना सर्व मसाला मिक्स मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता इथं हवं तेवढं ना गरम पाणी करून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं एकदम गरम पाणी करून घ्यायचं, थंड पाणी अजिबात पण घालायचं नाही या भाजीमध्ये. म्हणजे याच नाही, कोणत्या पण भाजीमध्ये आहेत ना अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आणि जे पाणी आपण हे चणे शिजून घेतले होते ना, त्याचं पाणी होतं, तर तेच पाणी परत त्याच्यामध्ये घालून घेतलं होतं, कारण त्याची चवच ना एकच नंबर लागते. आणि एवढे हरभरे आहेत ना शिजलेले मी ते ठेवले होते, ते थोडेसे ना दरदरे दळून घ्यायचे होते आपल्याला, जास्त अशी बारीक पेस्ट नव्हती करायची. ते बघा, जास्त बारीक पेस्ट नाही केली मी, फक्त थोडेसे असे दळून घेतले. म्हणजे काय आपल्याला भाजीला आहे ना जो थिकनेसपणा, जो घट्टपणा थोडासा येतो आणि याची चव त्याच्यामध्ये उतरतेच ना ते दळण्याची, आहा एकच नंबर, इतकी भारी लागते ना, खूपच छान. आणि इथे ना थोडंसं गरम पाणी घालून घेतलं होतं मी, थोडंसं गरम पाण्यामध्ये नाही असं मिक्स करून घ्यायचं होतं आणि मग याच्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला. ते बघा, मी याच्यामध्ये घालून आणि असं ओतून घेतलं याच्यामध्ये सर्व. आणि आधीच आपल्या भाजीला इतकी छान मस्त तरी दिसत होती ना. आणि आता ना याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं होतं 1 चम्मच. तर मीठ घालताना ना जरासं 1-1.5 चम्मच घालून घेतलं, कारण आपण आधी पण 1 चम्मच मीठ घालून घेतलं होतं, म्हणून मीठ घालताना ना थोडासा विचार करूनच घालायचं आहे. आणि इथं काय केलं होतं मी, परत आपल्याला थोडीशी फोडणी द्यायची होती. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवते ती. तर काय केलं, पॅनमध्ये ना थोडंसं तडका पॅनमध्ये तेल घालून घेतलं आणि ना म्हणजे थोडंसं घालायचं तेल, जास्त काही घालायचं नाही. जेवढे आपल्याला हिरव्या मिरच्या आपल्या त्याच्यामध्ये बुडतील ना असं एवढं आपल्याला तेल घालून घ्यायचं. ते तेल घातलं आणि याच्यामध्ये ना थोडासा हिंग, म्हणजे हे लास्टला करून घ्यायचं सगळ्यात सगळ्यात म्हणजे आपली भाजी शिजली की त्यात तेव्हा आपल्याला हे करून घ्यायचं. तेव्हा याच्यामध्ये हिंग घालून घेतला आणि मस्त त्याला तडका देऊन ना आपल्याला ह्या भाजीमध्ये घालून घ्यायचा होता. तर हे लास्टची प्रोसिजर आहे. तर ह्या पद्धतीने जर भाजी बनवलीत ना एकच नंबर, इतकी छान भाजी लागते आणि इतकी भन्नाट चव येते ना, वाव, खूपच मस्त होते ही भाजी. तर हे बघा, मी अशी मस्तपैकी हे ना फोडणी घालून घेतली होती, परत या साईडच्या गॅसवरती ठेवून घेतली. बघा किती छान टेक्स्चर आले त्याला, कलर जो थिकनेसपणा पाहिजे होता तो एकच नंबर. तुम्ही डाळ भाताबरोबर खा, पोळीबरोबर खा. बघा आता मी ते टेस्ट करून बघते, इतकी छान अशी मस्त झाली होती ही भाजी. टेस्ट करायला घेतली मी, एकच नंबर, इतकी छान ना, खूपच मस्त.
असेच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सुद्धा सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता असंच झणझणीत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा. बाय.